सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिकांनी आगामी मनपा निवडणुकीस पूर्ण ताकदीनं सामोरं जाण्यास सज्ज राहावं, असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी उत्तरच्या बैठकीत केलं. शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी सराफ कट्टा येथील हॉलमध्ये बोलावलेल्या बैठकीची सुरुवात जिल्हा प्रमुखांच्या हस्ते शिवप्रतिमेची पूजा करून झाली. जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीचं शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांनी प्रास्ताविक केलं. बैठकीमध्ये उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मागील विधानसभा निवडणुकीतील सर्व घडामोडींवर चर्चा केली. शिवसेना उमेदवाराच्या पराभवाला आघाडीचे घटक पक्ष जबाबदार असून आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेना स्वबळावर लढवावी आणि सामान्य निष्ठावंत शिवसैनिकांना उमेदवारी द्यावी, असा ठराव यावेळी करण्यात आला. याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, निवडणूक यंत्रणा प्रमुख शशिकांत बिराजदार, विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, उपशहर प्रमुख संताजी भोळे, शिवा ढोकळे, दत्तू खलाटे, उज्ज्वल दीक्षित, सुरेश जगताप, ओंकार चव्हाण, जगदीश कलकेरी, शुभम स्वामी, बंटी बेलमकर, विष्णू भिसे, ज्ञानू जगताप आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.